अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता हेमंत ढोमेचा नवा कोरा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम या चित्रपटाची त्यानं काही दिवसांपूर्वी घोषणा केली होती. आता या सिनेमात कोणकोणते कलाकार झळकणार हेही समोर आलेलं आहे. या चित्रपटाचं शूटिंग अलिबाग आणि आजूबाजूच्या परिसरात पूर्ण झालं असून लवकरच हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येईल. मातृभाषेतील शिक्षणाचं महत्त्व मांडणाऱ्या या चित्रपटात दमदार स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यमच्या कलाकारांमध्ये नेटफ्लिक्स आणि बॉलिवूड चित्रपट गाजवणाऱ्या एका अभिनेत्रीचाही समावेश आहे. ही अभिनेत्री म्हणजे mostly sane म्हणून लोकप्रिय असणारी prajakta koli. youtuber, अभिनेत्री, लेखिका आणि इन्फ्लुएन्सर असणाऱ्या या प्राजक्ताचा हा पहिलाच मराठी सिनेमा आहे. याआधी तिनं विविध हिंदी वेब सिरीज, चित्रपट आणि यूट्यूब व्हिडिओंच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तिच्या नेटफ्लिक्सवरील मिसमॅच या वेब सिरीजमुळे ती अधिक फेमस झाली. परंतु क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम या आगामी चित्रपटाची कथा, तिची भूमिका आणि सादरीकरण याबद्दल निर्मात्यांनी गुप्तता पाळल्यामुळं prajakta koli ही नेमक्या कोणत्या धाटणीच्या भूमिकेतून पदार्पण करणार याची तिच्या चाहत्यांना उत्सुकता लागली आहे. विशेषतः प्राजक्तानं या सिनेमाचं पोस्टर तिच्या इंस्टाग्रामवरही शेअर केलंय. तिने असं लिहिलंय की त्या भाषेच्या प्रेमाखातर जी माझी मातृभाषा आहे, भेटूया लवकरच, चित्रीकरण संपूर्ण, आता मराठी शाळा पुन्हा भरणार. मराठी भाषेतील तिच्या पहिल्या भूमिकेमुळे ती स्वतःही उत्साहित असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम या सिनेमात प्राजक्तासह सचिन खेडेकर, सिद्धार्थ चांदेकर, kshitee jog, कादंबरी कदम, अमेय वाघ, हरीश दुधाडे, पुष्करा चिरपुटकर हे कलाकारही झळकणार आहेत. Hemant Dhome याने लेखन दिग्दर्शन केलेल्या या चित्रपटाची निर्मिती त्याची पत्नी kshitee jog हिने केलंय. त्यामुळे एकूणच दमदार स्टारकास्ट, दिग्दर्शन आणि prajakta कोळीची एंट्री ह्यामुळे या चित्रपटाची उत्सुकता आणखीनच वाढली आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.